Bollywood अभिनेत्री जानवी कपूर तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे गेले काही दिवसांपासून चर्चेत आहे. आई श्रीदेवीच्या पावलावर पाऊल टाकत जान्हवी आणि खुशी कपूरने बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. कपूर घराण्यातील या दोन्ही बहिणींच्या डेटिंगबाबत तुफान चर्चा रंगली आहे. जान्हवी आणि खुशीने नुकतंच करण जोहरच्या कॉफी विथ करणमध्ये हजेरी लावली. याचा प्रोमो व्हिडिओ समोर आला आहे. कॉफी विथ करण 8मध्ये जान्हवीने तिच्या डेटिंग लाईफबद्दल खुलासा केला आहे. करणने विचारलेल्या प्रश्नांना जान्हवी आणि खुशीने अगदी दिलखुलासपणे उत्तरं दिली. पण करणच्या रॅपिड फायरमध्ये जान्हवी गोंधळली आणि तिने स्वतःच तिच्या रुमर्ड बॉयफ्रेंड शिखर पहाडियाचं नाव घेतलं. करणने जान्हवीला तुमच्या मोबाईलमध्ये स्पीड डायलमधील टॉप 3चं नाव सांगा असा प्रश्न विचारला. करणच्या या प्रश्नाचं उत्तर देताना जान्हवीनं शिखर पहाडियाचं नाव घेत स्वतःचीच पोलखोल केली. पप्पा, खुशी आणि शिकू असं उत्तर जान्हवी देत वडील बोनी कपूर आणि खुशी कपूर याचबरोबर जान्हवी शिखर पहाडियाचे नाव घेते. त्यानंतर खुशी आणि करण हसायला लागतात. दरम्यान गेल्या अनेक काळापासून जान्हवी आणि शिखर एकमेकांना डेट करत आहेत. जान्हवी आणि शिखरला अनेक ठिकाणी एकत्र स्पॉट देखील करण्यात आला आहे. आता कॉफी विथ करणमध्ये जान्हवीच्या उत्तराने त्यांच्या रिलेशनशिपवर शिक्कामोर्तब झालं आहे. कोण आहे शिखर पहाडिया? शिखर पहाडिया हा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू आहे. सुशीलकुमार शिंदे यांची मोठी मुलगी स्मृती शिंदे आणि संजय पहाडिया यांचा तो मुलगा आहे.